मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये एक नवीन अपडेट शासनाने आणलेला आहे. नवीन अपडेट म्हणजे eKYC प्रक्रिया पूर्ण करणे. हेच eKYC प्रक्रिया जी आहे या संदर्भात माहिती घेण्यासाठी आजचा आपण व्हिडिओ बनवत आहोत. नमस्कार, मी रामेश्वर आणि तुम्ही पाहताय mahiti wala. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ही eKYC ची प्रक्रिया जी आहे ती शासनाने का आणली, नवीन अपडेट काय आले. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये eKYC ची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आता एक ऑप्शन शासनाने लॉन्च केला आहे, शासनाने आणलेला आहे. म्हणजे आपल्याला आता जेवढ्या लाडक्या बहिणी आहेत त्या सर्वांना eKYC प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. का मुख्यमंत्री साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता रिसेंटली एक अनाउन्समेंट केली, ज्यामध्ये जवळपास 26 लाख अर्ज जे आहेत ते लाडक्या बहिणींचे अर्ज होल्डवर ठेवण्यात आले आहेत. यामध्ये काही बोगस अर्ज असतील, यामध्ये काही पुरुष देखील आहेत. सर्व यापैकी डिरेक्टली आता बाद न करता eKYC launch करण्यात आलेली आहे. म्हणजे आता जेवढे अर्ज होल्डवर ठेवलेले आहेत त्या सर्व अर्जांसाठी जेव्हा त्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण होणार तरच त्यांचा जो हप्ता आहे, त्यांचे जे बाकीचे हप्ते आहेत लाडक्या बहीण योजनेचे ते चालू असणार आहेत. त्यामध्ये आपण बघू शकतो की जे पात्रता निकष आहेत या पात्रता निकषमध्ये बऱ्याच महिला पात्र आहेत. म्हणजे की ज्या महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहेत, विवाहित आणि हे जे बाकीचे जे 5 निकष होते यामध्ये त्या पात्र आहेत. त्यामध्ये एक शेवटचा जो आहे की कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, यापेक्षा कमी असणाऱ्या महिला पूर्ण पात्र आहेत. परंतु काही महिला अशा आहेत की ज्यांच्या 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असूनही त्या लाभ घेत आहेत. अपात्रतेचे निकष जर आपण बघितले त्यामध्ये आपण बघू शकतो की कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे, ज्यांचे अधिक आहेत ते अपात्र आहेत. सदस्य आयकरदाता जर असेल तर ते अपात्र आहेत. परंतु असे काही लोक आहेत की ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहेत, त्यांच्या घरातले कुटुंबातील कोणतरी सदस्य आयकरदाता आहेत, कुटुंबाचे सदस्य जो आहेत तो कर्मचारी आहेत, गव्हर्नमेंट सर्व्हंट आहेत, काही 2.5 लाखाच्या उत्पन्नाच्या वर त्यांची मर्यादा आहे. सोबतच महाराष्ट्र शासनाचे काही इतर ज्या योजना आहेत त्याचा देखील लाभ घेत आहेत. तसेच खासदार, आमदार याच्यातले काही मेंबर असतील, त्या व्यतिरिक्त काही बघू शकतो आपण की संचालक, सदस्य असे पण आहेत. आणि काही कुटुंबाच्या घरामध्ये घरातील सदस्यामध्ये चारचाकी वाहन किंवा बाकीच्या गोष्टीची नोंद आहे, तरी देखील त्या महिला सध्या तरी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. परंतु ही सर्व माहिती आता डिरेक्टली याची चौकशी पूर्ण होणार आहे. ती चौकशी कशा पद्धतीने होणार, तर महिलांना आता eKYC पूर्ण प्रक्रिया करून घ्यायची आहे. eKYC मध्ये त्याची पूर्ण कन्फर्मेशन होईल आणि KYC confirm झाल्यानंतरच पुढचे जे हप्ते असतील त्याचा लाभ हा त्या महिलांना वितरित केला जाणार आहे. ऑप्शन तुम्ही याच्या मोबाईलवरूनही बघू शकता. मोबाईलमध्ये जर गेलेत तुम्ही या ठिकाणी मोबाईलमध्ये वेबसाईट ओपन केल्यानंतर आपण बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. आपण जर येथे क्लिक केलं तर या ठिकाणी 404 ला जाईल, म्हणजे अजून हे बटन लॉन्च करण्यात आलेलं नाहीये, eKYC प्रक्रिया सुरू करण्यात आलेली नाहीये, परंतु आता लवकरच eKYC च्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. म्हणजे आपल्याला तुम्ही eKYC प्रक्रिया मोबाईलवरूनही देखील करू शकता किंवा तुमच्या लॅपटॉप, PC, desktop कशावरूनही करू शकता, परंतु लवकरच याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करून घ्यावी लागणार, तरच लाभार्थ्यांना पूर्ण त्याचा लाभ भेटणार आहे. ही जी eKYC आहे आता फक्त शासनाने हे जे आहे याची फक्त इन्फॉर्मेशन आता या ठिकाणी टाकलेली आहे, अजून eKYC प्रक्रियेला सुरुवात झालेली नाहीये, परंतु लवकरच eKYC प्रक्रियेला सुरुवात करण्यात येणार आहे आणि जेव्हा याची प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेस आपण या ठिकाणी अपडेट करणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती जोडलेले राहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.